नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, खूप साऱ्या मित्रांचा हा प्रश्न होता की उदाहरणार्थ दोनशेला भाग द्यायचा आहे पंचवीसने, तर पंचवीसचा पाढा म्हणतो आपण आणि भागाकार पूर्ण करतो, बरोबर की नाही? किंवा सत्याहत्तरला भाग द्यायचा आहे पाचने. इथं मित्रांनो लक्षात घ्या, मोठी संख्या आहे, मोठ्या संख्येला भाग द्यायचा आहे, ती संख्या लहान आहे, त्यामुळे भाग देणं आपल्याला माहीत असतं आणि ते सोपंही असतं. पण याच्या उलट मित्रांनो खूप साऱ्या मित्रांचा प्रश्न असा होता की संख्या जर लहान असली आणि त्या संख्येला मोठ्या संख्येने भाग द्यायचा असेल तर तो भागाकार कसा करायचा. उदाहरणार्थ इथं पाचला भाग द्यायचा आहे पंचवीसने, म्हणजे पंचवीसचा पाढा म्हणायचा आहे, बरोबर की नाही? आणि भाग मात्र द्यायचा आहे पाचला. लहान संख्येला मोठ्या संख्येने कसा भाग द्यायचा? किंवा अजून एक गमतीचं उदाहरण सांगतो, एकला भाग द्यायचा आहे नव्याण्णवने. बघा, नव्याण्णवने भाग द्यायचा आहे एकला. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला हेच समजावून सांगणार आहे की मोठी संख्या असेल, मोठ्या संख्येने लहान संख्येला भाग कसा द्यायचा. तर मित्रांनो ज्याही मित्रांना हा भागाकार करता येत नसेल, ज्याही मित्रांना अशा भागाकाराची अडचण असेल, त्या सर्व मित्रांसाठी आजचा व्हिडिओ आहे. मला खात्री मित्रांनो आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला यानंतर अशा भागाकाराची पुन्हा कधीही अडचण राहणार नाही. तर मित्रांनो चला समजून घेऊया मोठ्या संख्येने लहान संख्येला भाग कसा द्यायचा. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो एक छोटंसं उदाहरण घेतो, ते म्हणजे तीनला भाग द्यायचा आहे पाचने. बघा लहान संख्या आहे, भाग ज्या संख्येने द्यायचा ती संख्या मोठी आहे. हा भागाकार तुम्ही कसा मांडता मित्रांनो? तीनला भाग द्यायचा पाचने, म्हणजे तीन भागिले पाच, अशा पद्धतीने आपण याची मांडणी करतो. मित्रांनो पाचचा पाढा म्हणायचा आहे आपल्याला, परंतु समोरची संख्या मात्र तीनच आहे. अशा वेळेस काय करायचं हेच आपल्याला समजावून घ्यायचं की नाही. पण त्यासाठी मी एक साधं उदाहरण सुरुवातीला घेतो आणि मग आपण महत्त्वाच्या अवघड उदाहरणांकडे जाऊया. जेव्हाही मित्रांनो तुम्हाला अशा संख्यांचा भागाकार करायचा असतो तेव्हा एक लक्षात असू द्या मित्रांनो, हे फार महत्त्वाचं बेसिक आहे. कोणतीही संख्या घ्या तुम्ही, उदाहरणार्थ मी चार ही संख्या घेतली, चार ह्या संख्येच्या कोणत्याही संख्येच्या उजव्या बाजूला दशांश चिन्ह ठेवू शकता तुम्ही आणि त्या दशांश चिन्हाच्या उजवीकडे तुम्ही कितीही शून्य ठेवले तरी ह्या संख्येची किंमत चार हीच राहील. आलं लक्षात मित्रांनो? हे फार महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ मी पंचवीस घेतले, पंचवीसच्या उजवीकडे तुम्ही इथं दशांश चिन्ह ठेवू शकता, याच्या उजवीकडे तुम्ही कितीही शून्य ठेवले तरी याची किंमत पंचवीस हीच राहील. आणि मित्रांनो हे एकदा तुमच्या लक्षात आलं ना, हा भागाकार करायला तुम्हाला काहीच अडचण राहणार नाही, कारण तुम्हाला लहान संख्येने मोठ्या संख्येला भाग कसा द्यायचा हे माहीत आहे. बघा मित्रांनो इथं तीनची किंमत आपण अशी तयार करू शकतो की नाही, तीनच्या उजवीकडे दशांश चिन्ह जर दिलं तर इकडे तुम्ही कितीही शून्य ठेवू शकता, बरोबर.
आता मित्रांनो तुम्ही कितीही शून्य ठेवू शकता, हे तुमच्या एकदा लक्षात आल्यानंतर पाचने तुम्ही ह्या संख्येला भाग देऊ शकता, बरोबर की नाही? आता तो कसा भाग द्यायचा बघा. पाचने पहिल्यांदा आपण आपण भागाकार करताना काय करतो मित्रांनो, ज्या संख्येला भाग द्यायचा आहे त्यातल्या एक एक अंकाला भाग देतो की नाही. मग पहिल्यांदा तीनला भाग द्या. पाचने तीनला भाग जात नाही, मी तुम्हाला खूप वेळा सांगतोय, भाग जात नसला की वरती शून्य खाली शून्य. बघा वरती शून्य खाली शून्य, वजाबाकी करा, सोपं आहे की नाही. तीनातून शून्य गेला, उरला तीन, बरोबर. यानंतर आपण काय करतो मित्रांनो, नेहमीच्या भागाकारामध्ये वरची संख्या खाली घेतो, वरचा एक अंक खाली घेतो आणि मग भाग देतो. वरतून अंक खाली घेतला की लगेच भाग देतो, बरोबर की नाही. पण आता इथं तुम्ही तीनला भाग दिला, पुढे आला दशांश चिन्ह. तुम्हाला हा शून्य खाली घ्यायचा हे माहीत आहे, हा शून्य खाली घ्यायचा हे माहीत आहे, पण मध्ये दशांश चिन्ह आलं ना, त्याचं काय करायचं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही अशी संख्या तयार केल्यानंतर हे जे दशांश चिन्ह असतं, या दशांश चिन्हाच्या पुढचा अंक खाली घेण्याच्या अगोदर तुम्ही दशांश चिन्हाला ओलांडून पलीकडे गेले, मग दशांश चिन्ह वर देऊन टाका. बस झालं मित्रांनो तुमचं काम. हे एकदा तुमच्या लक्षात आलं रे आलं की तुम्ही कोणत्याही संख्येचा भाग देऊ शकता. बघा पाचने तीनला भाग दिला, भाग जात नाही म्हणून वरती शून्य खाली शून्य खाली तीन उरला. पुढून शून्य खाली घ्यायचा होता पण मध्ये दशांश चिन्ह आलं, हे दशांश चिन्ह वर देऊन टाका भागाकारामध्ये, उत्तरात देऊन टाका. आता घ्या शून्य खाली, आता खाली शून्य घेतल्यानंतर तीस झाले, पाच सक तीस, आणि हे तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. आता तीस भागाकार पूर्ण झाला, इथं शून्य बाकी उरली, याचा अर्थ आपल्या ह्या पुढच्या शून्यांची काही गरज नाही. तुमचा भागच पूर्ण गेलाय, बाकी शून्य उरली. जेव्हा बाकी शून्य उरते त्यावेळेस भागाकार संपतो, बरोबर की नाही. ज्यावेळेस बाकी उरते ना त्यावेळेस भागाकार संपलेला नसतो, तुम्ही बाकी जी उरते तिला भाग देऊ शकता पुढे. तेही उदाहरण आपण पाहणारच आहोत मित्रांनो. पण हे लक्षात आलं तुमच्या? तुमच्या लक्षात नसेल आलं ना, पुन्हा एक उदाहरण घेतो, पुन्हा एकदा ह्या टाईपने समजून घेऊ. एकदा तुमच्या परफेक्ट लक्षात आलं की मग मात्र तुम्ही हे कधीही विसरणार नाही. अजून एक उदाहरण घेतो बघा. तर मित्रांनो पुढचं उदाहरण घेणार आहे मी सहा भागिले सात. म्हणजे काय करायचं मित्रांनो, इथं सहाला भाग द्यायचा आहे सातने, बरोबर की नाही. सातचा पाडा म्हणायचा आहे आपल्याला. आता सातने सहाला भाग द्यायचा आहे. ज्यावेळेस लहान संख्येला भाग द्यायचा असतो, मोठ्या संख्येने लहान संख्येला भाग द्यायचा असतो, पहिली पायरी काय करायचं, दशांश चिन्ह ठेवून घ्या. ज्या संख्येला भाग द्यायचा आहे म्हणजे भाज्य संख्येला दशांश चिन्ह ठेवा आणि दशांश चिन्हाच्या उजवीकडे तुम्ही कितीही शून्य ठेवा मित्रांनो, काहीही अडचण नाही. तुम्ही कितीही शून्य ठेवू शकता तरी त्याची किंमत ती सहाच राहील, कारण दशांश चिन्हाच्या उजवीकडे कितीही शून्य असले त्याला काही अर्थ नसतो, बरोबर. आता सातने भाग द्यायचा आहे सहाला, साताच्या पाड्यात सहा नाही म्हणजे भाग देता येणार नाही, भाग जात नाही, म्हणून वरती शून्य खाली शून्य वजाबाकी केली उरले सहा. हे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, खूप वेळा सांगितलंय मी.
आता सहाच्या पुढे जो अंक आहे तो आपण खाली घेतो, हा शून्य आपण खाली घेणार आहे, पण तुमच्या लक्षात आलं का, इथं सहाला भाग दिल्यानंतर हा शून्य खाली घ्यायचा आहे, पण सहाच्या पुढचा अंक खाली घेण्याच्या अगोदर हा दशांश चिन्ह आला, हा दशांश चिन्ह उत्तरात देऊन टाकायचा, बरोबर. आता साठ झाले, साती आठी छप्पन्न होतात मित्रांनो, बरोबर की नाही, साती आठी छप्पन्न, खाली उरले चार. पुन्हा काय करायचं मित्रांनो, बाकी उरली लगेच वरतून खाली घ्या. लक्षात ठेवा मित्रांनो, भागाकार करताना दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. काय, भाग जात नसला का वरती शून्य खाली शून्य, ही एक गोष्ट, आणि दुसरी वरतून अंक खाली घेतला रे घेतला लगेच भाग द्यायचा, भाग जाऊ नाही तर नाही जाऊ, पण वरतून अंक खाली घेतला की भाग लगेच देऊन टाकायचा. वरतून अंक खाली घेतला बघा शून्य, आता सातने ह्या चाळीसला भाग देऊन टाका, साता पाचे पस्तीस होतील, पाचचा भाग जातो, पस्तीस वजा होतील, खाली उरले मित्रांनो पाच. वरतून पुन्हा शून्य घ्या, शून्य घेतला, साती साती एकोणपन्नास होतात मित्रांनो, बरोबर की नाही, खाली उरला एक, बरोबर, वरतून पुन्हा शून्य खाली घ्या, दहा झाले, सात एक सात होतील मित्रांनो, खाली उरले तीन, हे तीन जे उरले ते थोडंसं मला जागा अपुरी पडली म्हणून मी इथं घेतो, बरोबर, हे तीन इथं घेतले. आता वरतून हा पुन्हा शून्य खाली घेतला, तीस झाले, सात चोक अठ्ठावीस होतील, बरोबर, सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीस वजा करा, वरती चार लिहून टाकला, खाली उरले दोन. आता पुन्हा शून्य गरज पडली, इथं दोन उरले, शून्य राहिला नाही, तुम्ही कितीही शून्य वाढवा ना, काही अडचण नाही, बरोबर की नाही. हा शून्य घेऊन टाका, इथं ठेवला, सात दुने चौदा, खाली उरले मित्रांनो सहा, पुन्हा शून्य शून्य खाली घेऊन टाका, साठ झाले, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, बघा साती आठी छप्पन्न, खाली उरले चार. इथं लक्षात घ्या मित्रांनो, इथं साती आठी छप्पन्न केले आपण आणि मग खाली चार उरले, अशा पद्धतीने हा भागाकार झाला, इथपर्यंत आला. आणि इथं आल्यानंतर पुन्हा साती आठी छप्पन्न, पुन्हा चार बाकी उरली, इथं चार बाकी उरली, नंतर चाळीस झाले, नंतर भागाकार पुढे गेला, इथपर्यंत आला, इथं पुन्हा साती आठी छप्पन्न, पुन्हा चार बाकी उरली. आता चार बाकी उरल्यानंतर पुढे काय होणार आहे, साता पाच पस्तीस, नंतर पुन्हा साती साती एकोणपन्नास होणार, पुन्हा सात एक सात होणार. म्हणजे इथं आठ आले, पाच आले, सात आले, एक चार दोन आला, बरोबर, इथपर्यंत आलं का नाही हे उत्तर? मग हे पुन्हा आठ सुरू झालं इथं, म्हणजे तो भागाकार पुन्हा जसा तसा होणार. आठाच्या पुढे पाच, नंतर सात येणार, नंतर एक येणार, पुन्हा चार येणार, अशा पद्धतीने. म्हणजे हे रिपीट होत जाणार. अजून दोन राहिला बघा, अशा पद्धतीने. तर हे पं आठ पाच सात एक चार दोन, इथे बघा आठ पाच सात एक चार दोन, पुन्हा आठ पाच सात एक चार दोन, पुन्हा आठ पाच सात एक चार दोन, असं हे हा भागाकार चालूच राहील मित्रांनो. हा भागाकार कधीही संपणार नाही, कारण आपल्या इथं लक्षात आलं, इथं चार बाकी उरली चाळीस झाले, मग पुढे अशा पद्धतीने भागाकार गेला, इथं चार बाकी उरली म्हणजे इथं पुन्हा चाळीस होणार, चाळीस झाले की साता पाचा पस्तीस होतील, हे पाच इथं आले, साता पाचा पस्तीस होतील, अशा पद्धतीने हा भागाकार सुरूच राहील मित्रांनो. मग मित्रांनो याचं उत्तर किती, तर मित्रांनो ह्या भागाकाराचं उत्तर लिहिताना एक काळजी घ्यायची असते. सहा भागिले सात बरोबर, हे कुठपर्यंत रिपीट होतंय बघा, इथपर्यंत, म्हणजे बरोबर शून्य दशांश चिन्ह आठ पाच सात एक चार दोन हे जे आले आहे हे आठ पाच सात एक चार दोन पुन्हा तसेच येणार, पुढं पुन्हा तसेच येणार, म्हणजे तो जो संख्यांचा अंकांचा जो गट आहे तो पुन्हा पुन्हा येत जाणार. ज्यावेळेस असा पुन्हा पुन्हा येत जाईल आणि तो कधी संपणारच नाही असा भागाकार, तेव्हा जो गट पुन्हा पुन्हा येतो त्या संपूर्ण गटावर वरती अशी आडवी रेषा देतात. त्या रेषेचा अर्थ असा आहे की तो गट पुन्हा पुन्हा येत आहे. तर ह्या भागाकाराचं उत्तर असं लिहावं लागणार मित्रांनो. आलं लक्षात? ह्या भागाकाराला काय म्हणतात? हा जो गट आहे हा पुन्हा पुन्हा येतो आणि संपत पण नाही, म्हणजे पुन्हा पुन्हा येतो म्हणजे काय, आवर्ती होतो. आणि संपत पण नाही म्हणजे काय, त्याचा खंड पण पडत नाही. संपत नाही म्हणजे खंड पडत नाही, अखंड आहे. म्हणून अशा भागाकाराला अखंड आवर्ती भागाकार म्हणतात, अखंड आवर्ती. तर हे लक्षात ठेवा मित्रांनो, थोडंसं या भागाकाराच्या बाबतीत मी थोडीशी वेगळी माहिती सुद्धा तुम्हाला देऊन ठेवली. अखंड आवर्ती हा गट आवर्ती होतो आणि तो खंड पण पडत नाही, म्हणजे अखंड आवर्ती. या भागाकाराला अखंड आवर्ती भागाकार असं म्हणतात. तर लक्षात आलं मित्रांनो? अजून काही उदाहरणं आहे ज्या उदाहरणामध्ये आपला भागाकार कसा करायचा माहीत असून देखील आपल्याकडून चूक होऊ शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सर्व प्रकारचे भागाकार एकदा पाहून घेऊ, म्हणजे पुन्हा तुम्हाला कधीही अशा भागाकारांची अडचण यायला नको. एक भागाकाराचं उदाहरण मित्रांनो असं घेतो मी. हे बघा, संख्या मोठी आहे आणि तिला लहान संख्येने भाग द्यायचा आहे आणि हा भागाकार आपल्याला माहीत असतो मित्रांनो. सव्वीसला भाग द्यायचा आहे बाराने. आता बाराने सव्वीसला भाग देता येतो आपल्याला, कसा बघा, बार दुने चोवीस होतात, बार दुने चोवीस होतात आणि खाली उरले दोन. इथपर्यंत भागाकार करायचा आपल्याला माहीत असतं मित्रांनो. पण बऱ्याच वेळा आपल्याला इथून बाकी जी उरते ना, ही बाकी उरल्यानंतर सुद्धा भागाकार पुढे करतच राहायचं आहे. अशा वेळेस काय करायचं, बरोबर का नाही? बाराने सव्वीसला भाग दिला, दोनचा भाग गेला, बारा दोन्ही चोवीस झाले, खाली बाकी दोन उरली. पण मित्रांनो आपल्याला भागाकार थांबवायचा नाही, आपल्याला भागाकाराची क्रिया पुढे करतच राहायचं आहे. मग आता बाराने ह्या दोनला भाग द्यायचा आहे. अशा वेळी मित्रांनो ज्यावेळेस तुम्हाला भागाकाराची क्रिया पुढे चालूच ठेवायची असेल त्यावेळेस सुद्धा मित्रांनो आपण जी पद्धत वापरतो त्याच पद्धतीने जायचं. काय करायचं, या सव्वीसच्या पुढे दशांश चिन्ह देऊन घ्या. तुम्हाला सव्वीसला भाग द्यायचा होता ना, मग हे दशांश चिन्ह देऊन घ्या, आपण आता समजून घेतलंय. त्याच्या पुढे तुम्ही कितीही शून्य ठेवू शकता, बरोबर. जेवढ्या शून्यांची तुम्हाला गरज असेल तेवढे शून्य देऊन टाका. आता काय करा, बाराने सव्वीसला भाग दिला, चोवीस वजा चोवीस केले, वरती भागाकार दोन आले, बाकी दोन उरली, बरोबर. आता हा शून्य आपण खाली घेणार आहोत, बरोबर की नाही? हा शून्य खाली घेणार, पण त्याच्या अगोदर मध्ये दशांश चिन्ह आलं की नाही, ते भागाकारामध्ये देऊन टाका. आता वीस झाले, बार दोन्ही चोवीस होतात, बार एके बारा, बरोबर, बारा एके बारा, खाली आठ उरले, पुन्हा शून्य खाली घ्या, ऐंशी झाले, बारा पंचे साठ, बार सक बहात्तर होतात मित्रांनो, बार सक बहात्तर, खाली उरले पुन्हा आठ. आता लक्षात येईल तुमच्या, इथं आठ उरले ना, वजा बहात्तर केले, पुन्हा आठ उरले, पुन्हा बहात्तरच वजा करावं लागतील, पुन्हा आठ उरतील, पुन्हा बहात्तर वजा करावं लागतील, पुन्हा आठ उरतील. काय लक्षात येतंय बघा, पुन्हा एकदा समजावून देतो. ऐंशी मधून बहात्तर वजा केले, आठ उरले, पुन्हा हा शून्य खाली घ्या, पुन्हा ऐंशीच होतील बघा. आता बार बार बारसक बहात्तर, पुन्हा बारसक बहात्तर, पुन्हा आठ उरले, पुन्हा शून्य खाली घेतला, पुन्हा बारसक बहात्तर होतील. येतंय लक्षात मित्रांनो, पुन्हा आठच उरतील. आणि ही क्रिया कधीच संपणार नाही, कारण मित्रांनो इथंच तुमच्या लक्षात यायला पाहिजे की ऐंशी मधून बहात्तर वजा केल्यानंतर पुन्हा जर तीच संख्या येते, याचा अर्थ पुन्हा बहात्तरच वजा होतील, पुन्हा ऐंशी, पुन्हा बहात्तर, पुन्हा ऐंशी. म्हणजे हा भागाकार सुद्धा अखंड आहे, अखंड आवर्ती. पण इथं लक्षात घ्या मित्रांनो, इथं दोन पुन्हा आला नाही, दशांश चिन्ह एक, एक आल्यानंतर हा जो सहा आहे हा पुन्हा पुन्हा आला. मग याचं उत्तर कसं लिहायचं, दोन दशांश चिन्ह एक आणि सहा ही संख्या पुन्हा पुन्हा येते की नाही, सहा ही संख्या पुन्हा पुन्हा येते, तर सहाच्या डोक्यावर असा टिंब ठेवून द्यायचा. हे अशा पद्धतीने याचं उत्तर लिहित असतात, बरोबर. सहाच्या डोक्यावर टिंब ठेवायचा म्हणजे त्या डो सहाच्या डोक्यावर त्या टिंबाचा अर्थ असा आहे की सहा ही संख्या पुन्हा पुन्हा येते, अखंड आवर्ती आहे ती सहा संख्या. बाकी तुमच्या लक्षात आला असणार आहे हा भागाकार कसा करायचा. आता एक अजून उदाहरण पाहायचं आहे आपल्याला, ते म्हणजे कोणतं, तर एकला नव्याण्णवने कसा भाग द्यायचा, तर तेही समजावून घेऊ मित्रांनो. आपल्याला भागाकार करायचा आहे तो म्हणजे एकला भाग द्यायचा आहे नव्याण्णवने. हा भागाकार कसा करायचा, तर नव्याण्णवने भागाकार करताना मित्रांनो तुम्हाला मी आत्ताच सांगितलं नव्याण्णवने एकला भाग जात नाही आणि आपल्याला भागाकार तर करायचाच आहे. मग मी तुम्हाला सांगितलं इथं काय करायचं, दशांश चिन्ह देऊन ठेवा. उजवीकडे दशांश चिन्ह दिलं, त्याच्याही उजवीकडे तुम्ही कितीही शून्य ठेवले त्याला काही अर्थ राहत नाही, किंमत बदलणार नाही, बरोबर. आता काय करा, नव्याण्णवने हे एकला भाग द्या. नव्याण्णवने एकला भाग जात नाही, तुम्हाला मी सांगितलं काय करायचं, वरती शून्य खाली शून्य वजाबाकी केली, बाकी उरली एक. पुढचा हा शून्य खाली घ्यायचा आहे, पण त्याच्या अगोदर इथं दशांश चिन्ह आहे बघा, हे सरावाने तुमच्या सहज लक्षात येऊन जाईल. मध्ये दशांश चिन्ह आलं ते वरती देऊन टाका. आता हे शून्य खाली घ्या, दहा झाले. आता खूप मोठी गडबडी लक्षात ठेवा मित्रांनो, मी तुम्हाला भागाकार करताना दोन गोष्टी खूप काळजीपूर्वक सांगितल्या आणि त्या लक्षातच ठेवायच्या. पहिली गोष्ट काय, भाग जात नसला तर वरती शून्य खाली शून्य वजाबाकी करा. आणि दुसरी गोष्ट काय, वरतून खाली अंक घेतला रे घेतला, भाग जाऊ नाही तर नाही जाऊ, तुम्ही त्या संख्येला भाग लगेच देऊन टाकायचा. बघा वरतून शून्य खाली घेतला, खाली झाले दहा, लगेच भाग देऊन टाकायचा. नव्याण्णवने दहाला भाग द्यायचा आहे, नव्याण्णवने पुन्हा दहाला भाग जात नाही, वरती शून्य खाली शून्य वजाबाकी करायची, खाली उरले दहा. पुन्हा आता वरचा शून्य खाली घ्या, शंभर झाले. नव्याण्णव एके नव्याण्णव, खाली उरले एक, शंभर मधून नव्याण्णव वजा केले, खाली एक उरला. पुन्हा वरतून शून्य खाली घ्या, घेतला, पुन्हा भाग जात नाही, शून्य शून्य खाली उरले दहा. पुन्हा वरतून शून्य खाली घ्या, शंभर झाले, एक नव्याण्णव, नव्याण्णव एके नव्याण्णव, पुन्हा एक उरला. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का मित्रांनो, इथं शून्य एक शून्य एक शून्य एक शून्य एक, हे बघा इथं कसं रिपीट होत आहे.
शून्य एक शून्य एक शून्य एक म्हणजे हा भागाकार असा होतच राहील पुढे. त्याच्यामुळे हा भागाकार एकदा तुमच्या लक्षात आला रे आला की इथं रिपीट काय होतंय, तर शून्य दशांश चिन्ह शून्य एक रिपीट होतोय पुन्हा पुन्हा, मग यालाच आडवी रेष देऊन टाका वरती. हे झालं तुमचं उत्तर. आलं लक्षात मित्रांनो? भागाकाराच्या ह्या व्हिडिओमधलं अत्यंत महत्त्वाचं अजून एक उदाहरण आहे मित्रांनो, ते सुद्धा आपण समजावून घेणार आहोत. ते उदाहरण सोडवताना खूप साऱ्या मित्रांना अडचण येते, जसं इथंही प्रॉब्लेम होऊ शकतो, इथं हे लवकर लक्षात येत नाही, पण आपण जी पद्धत शिकलो ना त्या पद्धतीने तुम्ही जर सराव केला मग मात्र तुम्ही ह्यासारख्या भागाकाराचं कधीही उत्तर चुकणार नाही तुमच्याकडून. तर मित्रांनो अजून एक भागाकार आहे महत्त्वाचा, तोही समजावून घेऊ, पण त्याही अगोदर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला का? आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करून टाकायचं. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि चॅनल तुमच्याकडून अजून जर सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लगेच सबस्क्राईब करून टाका चॅनलला, कारण आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिले जातं. एकदा व्हिडिओ पाहिला रे पाहिला की आयुष्यभर तुमचं ते उदाहरण ध्यानात राहतं मित्रांनो कसं सोडवायचं. तर चला मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब लगेच करून टाका. पुढचं उदाहरण समजावून घेऊया, म्हणजे तुम्हाला पुन्हा अशा भागाकाराची अडचण राहणार नाही. तर हे उदाहरण आहे मित्रांनो की जे उदाहरण सोडवताना आपल्याकडून बऱ्याच वेळा गडबड होऊन जाते, उदाहरण उत्तर चुकू शकतं. तर आपल्याला अकराने भाग द्यायचा आहे बाराला. तुम्हाला माहिती आहे अकरा एक अकरा केलं की बाकी एक उरेल, बरोबर नाही? इथं अकरा वजा होतील आणि बाकी एक उरेल, पण आपल्याला भाग थांबवायचा नाही, भागाकार करतच राहायचं आहे. मग अशा वेळी काय करायचं, इथं दशांश चिन्ह द्यायचं आणि हे शून्य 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 जेवढे पाहिजे तेवढे ठेवून घ्या, बरोबर? आता तुमच्या लक्षात आलं आहे मित्रांनो की भागाकार कसा करायचा. आता भागाकार करत जाऊ आपण. अकरा एक अकरा होतील, वजा केले बारातून अकरा गेले, खाली उरला एक. हा शून्य खाली घेण्याच्या अगोदर हे दशांश चिन्ह वरती जाईल मित्रांनो आणि मग शून्य खाली घ्या, दहा झाले, बरोबर? आता अकराने दहाला भाग द्यायचा. मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, वरतून अंक खाली घेतला रे घेतला की लगेच भाग द्यायचा. भाग जातो की नाही जातो हे नंतर विचार करा. वरतून अंक खाली घेतला की लगेच भाग द्यायचा. अकराने दहाला भाग जातो का? नाही जात. अकराने दहाला भाग द्यायचाच आहे पण अकराने दहाला भाग जात नाही, म्हणून वरती शून्य खाली शून्य वजाबाकी करा, दहा उरले. पुन्हा वरतून शून्य खाली घ्या, अकरा नव्वे नव्याण्णव होतील मित्रांनो, खाली पुन्हा एक उरला, वरतून पुन्हा हा शून्य खाली घ्या, पुन्हा भाग जात नाही, पुन्हा शून्य द्या, इथं शून्य वजा दहा झाले, पुन्हा हा शून्य घ्या, शंभर, अकरा नव्वे नव्याण्णव. आता तुमच्या लक्षात आलं इथं रिपीट काय होतंय बघा. म्हणजेच मित्रांनो ह्या भागाकाराचं उत्तर काय राहील, एक दशांश चिन्ह शून्य नऊ शून्य नऊ शून्य नऊ पुन्हा पुन्हा येत आहे ना, मग ही जी जोडी आहे याच्यावर अशी आडवी रेष ठेवून द्या, म्हणजे तो काय आहे, अखंड आवर्ती. काही भागाकार मित्रांनो असे आहे की इकडे ज्या संख्या येतात ना, हे जो भागाकार येतो ना हे आवर्ती होतच नाही, ते संख्या प्रत्येक वेळेस बदलतच जातात. उदाहरणार्थ पायची किंमत तुम्हाला माहिती मित्रांनो, बावीसला जर सातने भाग दिला ना तर जे उत्तर येत राहील ना ते उत्तर प्रत्येक वेळेस बदलतच राहील, ते कधीच आवर्ती होणार नाही. आलं लक्षात मित्रांनो? करून बघा बरं तुम्ही, कितीही वेळ भागाकार करत बसा तुम्ही, जे उत्तर येईल त्यातला कोणताही असा ग्रुप पुन्हा रिपीट होत नाही. तर अशा भागाकाराला म्हणायचं अखंड अनावर्ती. जे आवर्ती नाही, पुन्हा पुन्हा होत नाही, पुन्हा पुन्हा तो गट पुन्हा पुन्हा येत नाही भागाकारामध्ये, त्याला अखंड अनावर्ती भागाकार म्हणतात. आणि याला मात्र अखंड आवर्ती. हा अखंड आहे, खंड होत नाही, संपत नाही, तो संपत पण नाही, पण त्याचा ग्रुप मात्र पुन्हा पुन्हा येतो. हा भागाकार मात्र संपतही नाही आणि ग्रुप पुन्हा पुन्हा येतही नाही, त्याला अखंड अनावर्ती असं म्हणतात. तर मित्रांनो प्रॅक्टिससाठी हा भागाकार तुम्ही करून बघा. आणि एक उदाहरण तुम्हाला सरावासाठी देतो अजून, तेही उदाहरण सोडवा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला याप्रमाणे भागाकार करण्याची कधीही अडचण राहणार नाही. त्यासाठीचं उदाहरण आहे मित्रांनो चौदा भागिले पंधरा. चौदा भागिले पंधरा हा भागाकार करून पहा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला या टाईपच्या भागाकाराची पुन्हा कधीही अडचण राहणार नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही, चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो आपला हा व्हिडिओ जर महत्त्वाचा असेल तुमच्या मित्रांसाठी सुद्धा तर तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की दाखवा, त्यांना नक्की शेअर करा. तुमच्या गणितासंबंधी काही शंका असेल मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही. या व्हिडिओ संबंधीची तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. तुमच्या प्रतिक्रियेची मी नेहमी वाट पाहत असतो मित्रांनो, त्यामुळे आपल्या व्हिडिओबद्दल कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही, तुमचा प्रतिसाद नक्की द्यायचा. तर चला मित्रांनो, गणितासंबंधी अशाच एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये पुन्हा भेटणार आहे. लवकरच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.